शिपाक झाला बाया, काय कर म्हणा फिर म्हणा, लाईट बी नाही, भांडाय बी कुणी येईना माझ्या संग. काय घरात थोबाडी हाणावं चांगलं त्यांचं बी. शिपाक झालं, काय करायचं. बसली का बोट गाडी? पाणी आण मला, पाणी आणा ग. घातली बोटन बसली. पाणी आण कोमल.
आणते आजी हा, माझं लक्ष नव्हतं मोबाईल मध्ये बघत होते त्याच्यामुळे आणते हा.
गोड बोललं तिथंच, कडू बोललं तिथंच, पाणी आण कवाची पुरण पडली ना. माझा झाला ती बसती बघत, माझा झाला सपाक. तिच्या सगळं भांडणच करते आता, बघ कशी काय.
धरा आजी पाणी.
तिथं ठेव. सारखी बोट घालीत बसती, सारखी बोट घालीत बसती. हा, दुसरं काम धंदा आहे का नाही?
काय आजी बडबड करताय? धरा तुम्हाला येतं का चालवायला बघा.
अगं मला चालवाय आला असता तर कशाला ग मी? मला नाही चालवाय, माझा नीट करून दे.
मग कशाला भुनभुन करताय? मग गा बसा आणि प्या पाणी.
गप बसू कवर ग बसू, गप गप कवर अकरा गेले तरी गपच. कडूच पाणी. अगं सारखी मोबाईल मोबाईल, पाणी आणलं तर कडू घ्या, पाणी आणलं कडू घ्या. गलास पडला, कुणी चालवलं पाणी, मीच करून झालं, तिने ठुलाच नाही माझ्या हातात द्यायचा तर हे तर ठुला पडला घालत गेलं पाणी.
तुम्हाला नाही ठेवता आला का पाणी?
ते पुसून घे आता, पुसून घे, पुसून घे.
जिथं तिथं ठेवताय. मी नाही घेणार पुसून. चाललंय तुम्ही पाणी, तुम्ही तर तुम्ही बघा आता.
माझ्या हाताने चांडलाय का तो ठुलाय आराळ काय ग म्हातारे,
तुम्ही पाणी पिऊन तुम्हाला नीट ठेवता आला नाही का?
नाही ठुला बाई
चायला
ही रोजची कटकट चालूच आहे नसतं. सासूनाची भांडणं वैताग आणलाय नसतं. आता काय आज जावं का नाही तीच डोक्याला प्रश्न पडला. आज गेलं की ही म्हणणार मी बरोबर, ही म्हणणार मी बरोबर आहे. काय डोक्याला वैताग दिलाय. घरी जावं का नाही असं झालंय. तर काहीतरी डोकं चालून ह्यांची भांडणं मिटवायला लागतं.
सपाक झालाय सोन्या, अगं हातात दे म्हणलं, हातात दे म्हणलं.
काय कळत नाही काय तुम्हाला, नुसतं पाणी सांडून ठेवलंय.
गप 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 न्या आजी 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 गप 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 न्या आजी गप आहे.
हातात दे म्हणलं, हातात दे म्हणलं, हातात दे म्हणलं. तुझी बायको लय
काय हसती का रडती? काय झालं? तू बी रडायला लागली, नको रडू, राहू दे. अरे काय झालं रे, रडू नका, इथं तर मला रडायची पारी आली. बरं काय झालं सांगा तुम्हाला, काय वाटतंय तुम्ही?
पाणी द्यायना मला, कोरड पडली मला, पाणी दे पाणी दे म्हणती.
काय मार नीट सांग.
पाणी
मग ह्यो ग्लास कुणी पाडला इथं? तूच आणलेला काय?
तिने आणला होता, तिथं ठेवला तिने माझ्या हातात द्यायचा.
मग तिने आणला, मग कसं काय? मग कुठं ठेवायचा? का ग?
अहो आजी बोलली पाणी द्या, मी पाणी दिलं. आजी बोलली ठेव तिथं ग्लास, म्हणून मी ठेवला आणि तो पडला आजीकडून.
हा काय आजी?
करते रोज नुसती भुनभुन भुनभुन लागली.
हा, बाय, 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 अजिबात दिसतंय तुम्हाला, अजिबात दिसतंय,
हा, आजी तुमची
काय डोकं फिरलं माझं?
अजिबात दिसतंय तुम्हाला. हा गेला का फॉर्म? हो, नको नको नको, मारू नको मारू नको मारू. आता झोपाटती झोपाटती झोपटी चांगली. अरे खरंच माझं चुकलं बाया, पोर खरंच की मारतय. अरे मारू नको मारू नको मारू नको मारू नको मारू नको मारू नको.
मग म्हातारीला तुला मारल्याशिवाय म्हातारी शांत नाही होणार आहे. मी इथं का देऊ मारतो, तू ओरडायचं, हो मारू नका मारू नका, माझं नाही चुकलं, असं तसं ओरडायचा, म्हणजे म्हातारी शांत होईल. चल.
अहो नका मारू, नका मारू, माझं नाही चुकलं आजी, नका मारू, नका मारू. आजी चुकले अहो.
माझं चुकलं माझं चुकलं माझं चुकलं माझं चुकलं.
हा झालं का समाधान आता? हा
बर माझं चुकलं.
माझं चुकलं मग आधीच समजून घ्यायचं की दोघात मिटून घ्यायचं.
माझा हात लागला तर गलाच पडला.
हात लागला होती म्हणती तिथं ठेवलेला म्हातारीने मुद्दाम पाडला, मी मोबाईल बघत होती
हा ती सारखी बोटं घालती बोटं घालती, मग मी मुद्दामच पडला.
मुद्दाम पाडला काय?
मग होता तर तिने माझा चपाक झालाय, मग माझा नीट करून द्यायचा ना.
मग तुला होता की तुझा मोबाईल? अरे चार्जिंगला लाईट नको चार्जिंग करायला.
चुकलं बाबा, आता काय करायचं
अगं तुम्ही दोघांनी सासूनाने जरा समजून घ्यायचं.
समजून घे.
हा मायलेकी सारखं राहायचं, ती काय भांडणं करताय?
नाही बरं राहिलं आता तुझं
इथं मला घरात येऊ वाटत नाही अशी भांडणं झाल्यावर. घरात आलो नाही आलो कुठं दरवाजात आहे तर तुमची भांडणं, कसं यावं घरात?
चुकलं चुकलं माझं चुकलं, मी माघारी घेते.
मित्रांनो, रिअल आयुष्यात सुद्धा कोणीतरी माघार घेतल्याशिवाय भांडणं मिटत नाही. तुम्ही नक्कीच हसला असाल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.